नमस्कार मित्रांनो, digital Marathi info या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल पॅन कार्ड टू पॉईंट झिरोची प्रोसेस सुरू झालेली आहे. आता तुम्ही तुमचे पॅन कार्ड अपडेट करू शकता, तेही फ्रीमध्ये. म्हणजेच तुमचा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल, तुमचा ईमेल I D update करायचा असेल, तुमचा ॲड्रेस अपडेट करायचा असेल तर तुम्ही फ्रीमध्ये अपडेट करू शकता. या व्हिडिओमध्ये आपण पॅन कार्ड फ्रीमध्ये कसे अपडेट करायचे हे पाहणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पॅन कार्ड अपडेट करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये गुगलवर यायचं आहे. गुगलवर आल्यानंतर सर्च करायचे आहे पॅन कार्ड ॲड्रेस अपडेट. असे सर्च केल्यानंतर पहिलीच वेबसाईट तुमच्यासमोर येईल, address update facility through Aadhaar based e K Y C या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता ॲड्रेस अपडेट फॅसिलिटी, यामध्ये खाली महत्त्वाचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे. पहिली म्हणजे ही जी काही सर्व्हिस आहे ती फ्रीमध्ये आहे आणि दुसरी म्हणजे ज्यांच्याकडे पॅन कार्ड आहे आणि ते आधार कार्डला लिंक आहे ते येथे पॅन कार्डवरती ॲड्रेस अपडेट करू शकता. यामध्ये खाली आल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम पॅन क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर आधार क्रमांक टाकायचा आहे, त्यानंतर तुमचं जे काही बर्थ मंथ आहे ते, त्यानंतर बर्थ इयर हे सर्व टाकून घ्यायचं आहे. ही सर्व डिटेल भरल्यानंतर येथे तुम्हाला एक ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर खाली I am not robot यावरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करून सबमिट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही रिक्वेस्ट फॉर आधार अपडेट या पेजवरती याल. इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमचा जो काही आधार कार्ड आहे त्याला जे काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी येईल. इथे continue with e K Y C यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता जो आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक आहे, त्यानंतर जो मेल I D इथं तुम्ही दिलेला आहे त्यावरती एक ओ टी पी आलेला असेल तो इथे टाकून सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या पॅन कार्डच्या डेटाबेसमध्ये तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे, मेल I D आहे तो इथे दाखवला जाईल. इथे तुम्हाला खाली विचारत आहे की तुम्हाला मोबाईल नंबर आणि email address pan card डेटाबेसमध्ये अपडेट करायचा आहे का, तर येस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. येस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला जो काही मोबाईल नंबर इथे अपडेट करायचा आहे तो टाकायचा आहे आणि त्यानंतर जो काही मेल I D तुम्हाला अपडेट करायचा आहे तो इथे टाकायचा आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक इंटरफेस येईल. येथे तुम्ही पाहू शकता तुम्हाला जो काही ओ टी पी आलेला असेल तो फक्त तुम्ही तीन अटेम्प्टमध्येच येथे टाकू शकता. यानंतर जर चुकला तर तुम्ही नंतर टाकू शकत नाही. सर्वप्रथम तुम्ही जो काही मोबाईल नंबर इथे टाकलेला आहे त्यावरती एक ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी इथे टाकायचा आहे. त्यानंतर जो काही मेल I D टाकलेला आहे त्यावरती जो काही ओ टी पी आलेला आहे तो पण इथे टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता तुमच्या आधार कार्डवरती जी काही डिटेल आहे ती सर्व इथे आलेली असेल. तुमचा जो काही ॲड्रेस असेल तो सर्व इथे दाखवला जाईल. ही सर्व माहिती बरोबर आहे का ते पाहून घ्यायचं आहे आणि खाली व्हेरीफाय या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता, तुमची जी काही माहिती आहे ती सेव्ह झालेली आहे. इथे जनरेट अँड सेव्ह प्रिंट या ऑप्शनवरती क्लिक करून तुमची जी काही ॲक्नॉलेजमेंटची जी काही रिसीट आहे ती तुम्ही सेव्ह करून ठेवायची आहे. यानंतर तुमचं पॅन कार्ड पुढच्या आठवड्याभरात अपडेट होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पॅन कार्ड घरी कसे मागवायचे हे पाहणार आहे. तर तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.